नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पशुपालक मित्रांनो, शेती करत असताना शेतीला जोडधंदा हवाच. तर मित्रांनो, शेतीला सध्या जोडधंदा म्हणून शेतकरी वर्ग जो आहे गावरान कुक्कुटपालनाकडे पाहत आहे. तर मित्रांनो, आपण पाहतोय सध्या मार्केटमध्ये गावरान चिकन, गावरान अंडी आणि जे गावरान जातीचे जे कोंबड्या आहेत याला खूप प्रमाणात मागणी आहे मित्रांनो. याचीच संधी ओळखून सध्या जो तरुण वर्ग आहे, जो शेतकरी वर्ग आहे, या व्यवसायाकडे वळालेला आहे. तर मित्रांनो, याआधी आपण पाहिलं की आपले जे पहिले लोक होते ते गावरान कोंबडी पालन करत नव्हते, म्हणजे चार दोन कोंबड्या पाळायच्या आणि त्याच सांभाळायच्या. तर मित्रांनो, आता तसं नाही आहे. आपण पाहतोय की गावरान कोंबडी पालन हे एका करिअरच्या दृष्टीने सध्याचे शेतकरी वर्ग, तरुण वर्ग पाहत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मी स्वतः आपल्या गावामध्ये जो हिवरशिंगा गाव आहे या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनाचा एक छोटेखानी प्रयोग केलेला आहे. एक वर्ष कंप्लीट होतं आहे मित्रांनो. तर आपण आज पाहणार आहोत गावरान कुक्कुटपालनविषयी माहिती. मित्रांनो, गावरान कुक्कुटपालन करत असताना एकदम गावरान पद्धतीने ज्या कोंबड्या आहेत त्या आपण पाळल्या पाहिजेत, तसं वातावरण तयार केलं पाहिजे, तरच कुठंतरी हे गावरान जे कोंबडी पालन आहे भारी वाटतं मित्रांनो. तर चला मित्रांनो, पाहूया अशाच गावरान कुक्कुटपालनविषयी सविस्तर माहिती. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला पाहूया. तर मित्रांनो, आपण आज कोंबड्यांना पालक देणार आहोत. बघू शकता हे गटुडं दिसतं, ह्या गटुड्यामध्ये आपण पालक आणलेला आहे. तर मित्रांनो बघा, कोंबड्या कशा पालक खातात. जे आपल्या शेतामध्ये वेस्टेज पालक असतो किंवा बाजारामध्ये तो आपण आणलेला आहे. आपण जे आपल्या शेतामध्ये पालक होता, म्हणजे जो बाजारला नेला आणि जो शिल्लक राहिला तो आपण कोंबड्याला टाकला.
चला.
तर पशुपालक मित्रांनो, आपण पाहू शकता तिथं की कोंबड्या कशा वाट बघतायत आणि वरती चिंचाच्या झाडावर पण काही कोंबड्या बसलेल्या आहेत. आता त्या वाट बघत आहेत की आपण कधी त्यांना हा पालक टाकतो. तर बघा, संपूर्ण अशा टावकारलेल्या आहेत, बघू शकता. तर मित्रांनो, आपण यांना पालक टाकूया. चला पहा कशा एकदम अशा वाट बघतायत, कधी मी दरवाजा उघडीन आणि कधी पालक टाकेन.
चला.
तर मित्रांनो सगळं लक्ष त्यांचं माझ्या हातातल्या गटुड्याकडे, पालक ज्यामध्ये आणलाय ते गटुडं बघतात. तर मित्रांनो बघू शकता कशा राखण इथं कोंबड्या आपण खायला आणलेला आहे पालक, त्यामुळं म्हणजे आपण जिकडे जातो तिकडं पळात्यात. बघा मित्रांनो असं मच्छर वगैरे आलं तर अशा पळात्यात. आता ह्यांची सगळी टोळी मच्छर खायला गेली, बघू शकता. एक मच्छर आलता तर तुमच्या शेडमध्ये असं मच्छर वगैरे काही बी येऊ द्या, कोंबड्या त्यांना फस्त करून टाकतात. हे बघा बघू शकता आता कोंबड्या सगळ्या सध्या फिरतायत आपल्या शेडमध्ये, बघू शकता. आता हा पालक टाकला ना कशा पळत आहेत तुम्ही नुसतं बघा. तर हे बघा आता मी सहज टाकलाय, तर बघा या, तर बघू शकता हे पालक खाण्यासाठी आता तयार आहेत. तर बघा मित्रांनो, बघा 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 हे बघा. तर तुम्ही असं पालक वगैरे देऊ शकता. बघा यांचं धिगाणा आणि यांची धडपड बघू शकता, अशा पळात्यात. हे बघा हे बघा पाहू शकता आपण कशा खातायत. आवडीने सगळ्यात जास्त आवडणारा पालक आहे कोंबड्यांना, बघू शकता. तर असा बाजारामधला वेस्टेज पालक म्हणजे आपण बाजारामध्ये विक्री करून जो शिल्लक राहिलेला पालक आहे तो कोंबड्याला दिलेला आहे, बघू शकता. तर असा तुम्ही खाद्यावर खर्च बचत करू शकता मित्रांनो, बघू शकता. पहा मित्रांनो टमाटे वगैरे जे बाजाराचं वेस्टेज असेल ते बघा, यांचं धिगाणा नुसता धिगाणा चाललाय, घेऊन पळत आहेत बघा, असं साईडला घेऊन पळत आहेत, हे बघू शकताय. नुसतं त्यांची खायची धडपड चालली, बघू शकता खाण्यासाठी कशी धडपड चाललेली आहे. हे पहा झुंबड आहे झुंबड, बघा नुसता धिगाणा आहे, नुसत्या आरडत्यात, मला भेटलं मला भेटलं असं एकामेकीला तर सांगत नाहीत ना. बघू शकता असा धिगाणा, पांगला पण नाही, नुसतं गटुडं मांडलेलं आहे.
कसं खाण्यामध्ये व्यस्त आहेत कोंबड्या. बघा, एक टमाट्यासाठी एवढी गर्दी झाली आहे. एक टमाटा बघू शकता, ह्याला त्यांनी उचललं. हे बघा, हे बघा कशा खात्यात. तर असं तुम्ही टाकू शकता आणि खाद्याचा खर्च वाचू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. पहा आणि असा प्रयोग करून बघा. बघा कसा धिगाणा चाललाय, मागं बघू शकता.